नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्राचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिला संदर्भात काही योजना ही राबवली आहेत. या योजनेअंतर्गत लोक महिलांना त्यांचं विकास कसा होईल याकडे लक्ष देण्याचं कार्य केले आहे. त्यामध्ये जे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत टू पॉईंट फाईव्ह कोटीपेक्षा जास्त ही योजना राबवली जात आहे. त्यानंतर आदिशक्ती नावाची समिती स्थापन होणार. त्यामध्ये सरकारी योजना महिलापर्यंत कशा पोहोचल्या जाईल यांची देखरेख आदिशक्ती ही समिती ठेवणार आहे. त्यानंतर राज्यातील महामार्गावर पंचवीस किमी ते पन्नास किमी अंतरावर महिलासाठी शौचालय हे उभारण्यात येणार आहे आणि आदिशक्ती शक्ती कायदा हा राज्यात लागू करण्यात येईल. त्यानंतर लाडक्या बहिणीचे कायमस्वरूपी हेल्थ कार्ड तयार करून त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात येणार आहे. त्यानंतर अफिकी रिक्षा या योजना राबवली जाणार आणि या योजनेअंतर्गत जे अर्ज मागवले जात आहे आणि त्यानंतर दहा हजार पीकी रिक्षा वितरित करण्याचा निर्णय होईल असे सांगले आहे. त्यानंतर सर्वायकल कॅन्सर, जे की हा कॅन्सर होऊ नये याकरता जी लस नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना मोफत दिली जाते आणि ही लस बावीसशे रुपये ते पंचवीसशे रुपये यांचा खर्च हे कार्यालय करणार आणि त्यामध्ये पन्नास ते पंचावन्न लाख मुलींना मोफत लस दिली जाणार आहे असं राज्याचे महिला बालविकास मंत्री यांनी आपल्या निर्णयात असे सांगितले आहे. त्यामुळे खरोखरच महिलाचं नवनवीन योजना म्हणा काहीतरी समाजासमोर किंवा राज्याला देण्याचं कार्य आज करण्यात आलेलं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.